जय शिवराय मित्रांनो, राज्यभरातील जे काय पात्र लाभार्थी शेतकरी आहेत आणि जे फ्रॉड करणार आहेत या दोघांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बघा, आता MAHADBT योजनेअंतर्गत MAHADBT पोर्टलवर शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या योजना आहेत. त्या योजनेचा आता लाभ घेणं शेतकऱ्यांना अतिशय सुलभ आणि सोपं झालेलं आहे. त्या संदर्भातला GR राज्य सरकारने काढलेला आहे. त्यामुळे आता जे शेतकरी सुरुवातीला लवकर आपलं नोंदणी करतील कोणत्या योजनेसाठी, त्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर दुसरी गोष्ट, जे शेतकरी ह्याच्यामध्ये फ्रॉड करतील, काळा बाजार करतील, त्यांना आता धंदका देण्यात आलेला आहे, झटका बसणार आहे. तो काय झटका असणार आहे आणि काय आनंदाची बातमी आहे, माहिती आहे, काय GR आहे तो, ती माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता MAHADBT पोर पोर्टल आहे ना, MAHADBT प्रणालीवर आता लाभार्थी निवडीसाठी प्रथम येणाऱ्यास प्राधान्य दिले जाणार आहे. या संदर्भातली कार्यवाही आता सुरू करण्यात येणार आहे. हा एक आनंदाची बातमी आहे, माहिती आहे शेत गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, पात्र शेतकऱ्यांसाठी. MAHADBT प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीबद्दल पारदर्शकता, लाभ देण्यामधील गतिमानता टिकवून राहण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्राधान्य दिले जाणार आहे. ही कार्यप्रणाली एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राबवण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर म्हणजे आता ज्या योजनेसाठी MAHADBT पोर्टलवरती खूप साऱ्या योजना आहेत, त्या योजनेसाठी जे सुरुवातीला अर्ज करतील त्यांना जे प जे प्रथम येतील त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. तर यापूर्वी काय व्हायचं की या योजने या MAHADBT पोर्टलवरील योजनेसाठी लकी ड्रॉद्वारे ही से शेतकऱ्यांची निवड केली जायची. मात्र आता तसं होणार नाही. तर जो प्रथम येईल, जो सुरुवातीला अर्ज के करेल त्याला सिलेक्ट केलं जाणार आहे आणि त्याला त्या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. अशा संदर्भातला चांगला आणि महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. या संदर्भातला GR काढलेला आहे. तर दुसरीकडे गोष्ट काय आहे की जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीची खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्यासाठी प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल. त्यांचा आधार व फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल. शिवाय ज्या घटकाकरता लाभार्थीची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थ्यांनी पुढील किमान तीन वर्षे घेणे अपेक्षित आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात असेल तर अनुदानित घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल. म्हणजे जे काय काळा बाजार करतील चुकीची माहिती देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार आहेत आणि त्यांना पाच वर्षे त्या शेतकऱ्याचं कोणतीही योजना असेल त्यासाठी त्यांना बॅन केलं जाणार आहे. फार्मर I D सध्या अतिशय महत्त्वाचा आहे. तो फार्मर I D असेल तरच शेतकरी संदर्भातल्या जे काही योजना आहेत त्या योजना तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे तो फार्मर I D तुमचा बंद केला जाणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा असा हा GR आहे आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे जे खरे गरजू शेतकरी आहेत त्यांना या संदर्भातला लाभ होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर MAHADBT पोर्टलवरील वेगवेगळ्या योजना आहेत, तर कोणत्या कोणत्या योजना आहेत त्यावरचा आपण वेगळा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि त्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ज्या योजना तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तुम्ही लगेच अर्ज करायचा. जे प्रथम येईल, ज्याचा अर्ज सुरुवातीला येईल त्याला प्राधान्य दिले जाणार आहे. इथून पुढे लकी ड्रॉ बंद होणार आहे. काळा बाजार काहीही करता येणार नाही. यापूर्वी अनेक साहेबांना काळा बाजाराने पैसे देऊन स्वतःचा नंबर लावून अनेक जणांनी अशा पद्धतीने याचा लाभ घेतलेला आहे. तर इथून पुढं असं काही होणार नाही. अतिशय महत्त्वाचा असा हा शासनाचा निर्णय आहे. या संदर्भातला जी आर सुद्धा निघालेला आहे. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत अतिशय महत्त्वाचा अशी ही माहिती, हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.